माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुळेगाव तांडा परिसरातील स्वामी विवेकानंद नगरामधील बनावट देशी विदेशी मद्य तयार करणाऱ्या कारखान्यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एक्साईज पथकाने धाड टाकली. त्या ठिकाणी देशी विदेशी दारूच्या तब्बल दहा हजार अठ्ठावीस बाटल्या सापडल्या. याशिवाय विविध कंपन्यांचे लेबल बुचणे देखील आढळली. या पथकाने या कारवाईमधून एकूण बारा लाख सत्तर हजार तीनशे वीस रुपयांचा मद्यसाठा जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाला खबऱ्याकडून त्या कारखान्याबाबत मोठी माहिती मिळाली. राज्य उत्पादन शुल्क विभागाने निरीक्षक एस टी गाढवे यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई केली. धाड टाकली असता त्यावेळी बनावट पद्धतीचे माल मद्य बाटल्यांमध्ये भरून त्याला विविध कंपन्यांचे लेबल लावून बुच लावले जात होते. या गुन्ह्यातील संशयित आरोपी शिशुपाल धनु राठोड फरार झाला असून त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या राज्यात शुल्क विभागाने हातभट्ट्यांवर धाडी टाकल्या. याशिवाय अवैधरित्या solapur जिल्ह्यातून दारू वाहतूक करणाऱ्यांवर ही कारवाई केली. या कारवाईत साठ हजार सहाशे साठ लिटर गुळ मिश्रित पाच हजार आठशे ऐंशी लिटर हाडबट्टी, पाचशे साठ लिटर देशी विदेशी दारू, दोन हजार लिटर बियर व बारा वाहनांसह एकूण पन्नास लाख एक्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.